गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यातील ग्रामीण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. तर नाशिक शहरात देखील जोरदार पाऊस कोसळत असल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे गोदाघाटावर पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक छोटी मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. त्यातच आता रामकुंड परिसरातून पुराच्या पाण्यातून एक एकोणतीस वर्षीय पर्यटक युवक व तीन वर्षीय मुलगी वाहून गेल्याची घटना घडली आहे. यातील मुलीला वाचवण्यात जीवरक्षकांना यश आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यज्ञेश पवार असे पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे. तो महावितरणामध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत असून भुसावळ येथे नेमणूक होती. तो नीलकंठेश्वर मंदिर येथे कालसर्प योग पूजेनिमित्त आला होता. यावेळी गोदावरी नदीत पूजन करताना पाय घसरून नदीत पडल्याने तो वाहून गेला. यावेळी त्याची आई देखील त्या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी डोळ्यादेखतच आपला तरणा मुलगा वाहून गेल्याने तिने एकच टाहो फोडला होता. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत असून सदर युवकाचा शोध घेण्यासाठी प्रशासनाकडून युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली जात आहे. गंगापूर धरणातून आज दुपारी बारा वाजता एकूण पाचशे क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यानंतर दुपारी तीन वाजता एकूण एक हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. तसेच गोदाघाट परिसरातील दुकाने देखील प्रशासनाकडून हटविण्यास सुरुवात करण्यात आली होती. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.